महाराष्ट्रातील जुन्या गृहनिर्माण सहकारी सोसायटीसाठी पुनर्विकास करणं सदस्यांना आता स्वतः शक्य होणार आहे. राज्य सरकारनं सहकारी बँकांच्या मार्फत पुनर्विकास करण्यासाठी नाममात्र व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी स्वयं पुनर्विकास कर्ज योजना लागू केली आहे.
अनेक वर्षापासून सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास करण्यासाठी प्रतीक्षेत असलेल्या सभासदांना याचा फायदा होणार आहे. या योजनेनुसार सभासदांना बिल्डरकडे न जाता स्वतः स्वतःच्या सोसायटीचा पुनर्विकास करणे शक्य होणार असल्याचं गृहनिर्माण स्वयं पुनर्विकास योजनेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी स्पष्ट केलंय. दरेकर आज छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयात उपस्थित होते. या विषयावर महत्त्वाची बैठक घेऊन ही माहिती माध्यमांना देण्यात आली.
दादा, काय ब- नवीन हे ब- येऊ घातलंय जे गृहनिर्माण सोसायटी सदस्याच्या खूप फायद्यात दिसतंय?
महाराष्ट्र सरकारनं गृहनिर्माण क्षेत्रामध्ये स्वयंपुनर्विकास सोसायटीनी करावा याकरता माझ्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट नेमलेला आहे आणि त्यानिमित्तानंच आज मराठवाड्यामध्ये या संदर्भातल्या काही अडचणी आहेत, काय करायला हवं आहे अशा प्रकारची संयुक्त बैठक होणार आहे. बिल्डरशिवाय गृहनिर्माण सहकारी संस्थेनं पुढे येऊन स्वतःची इमारत विकसित करावी अशा प्रकारची योजना मी मुंबईत आणली, ज्याला मुंबई जिल्हा बँकेनं फंडिंग करण्याचा निर्णय घेतला, तशी पॉलिसी केली आणि राज्य सरकारनं ज्या परवानग्या लागतात त्या वन विंडो करून त्याला राजाश्रय दिला. म्हणजे त्या संदर्भात जवळपास सोळा जी आर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी काढले. कारण लोक बिल्डरकडे एवढ्यासाठीच जायचीत, एक म्हणजे पैसे बिल्डर लावतो आणि दुसरं परवानग्याच्या ज्या भानगडी आहेत तो बिल्डर हाताळतो. मग या दोन्ही गोष्टी आम्ही निकाली लावल्या. पैशाची व्यवस्था जिल्हा बँक म्हणून नोडल एजन्सी म्हणून मुंबई जिल्हा बँकेनं केली, राज्याकरता राज्य सहकारी बँकेला नोडल एजन्सी केलं आहे. पैशाचा प्रश्न सुटला, आणखी पैसे उभे करू. आणि दुसरा, या संदर्भातले अनेक इन्सेंटिव्ज किंवा सवलती या ठिकाणी सरकारने दिलेल्या आहेत की स्वयंपुनर्विकास करायला तर प्रीमियममध्ये सूट आहे, इंटरेस्टमध्ये माफ आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक सवलती आहेत ज्याचा फायदा ही गृहनिर्माण संस्था विकसित होणारा होताना त्या संस्थेच्या सभासदांना होतो. मी आपल्याला उदाहरण देईन, माझी पुस्तिका आपण घ्या. तीनशे साठ स्क्वेअर फीटाच्या घरात राहणारी नंदादीप सोसायटीतली पार्ल्यासारख्या ठिकाणची मुंबईतली लोकं चौदाशे स्क्वेअर फीटात राहायला गेली, ज्याला बिल्डर सहाशे ते सातशे स्क्वेअर फीटाची जागा देणार होती. श्वेतांबरा गृहनिर्माण सहकारी संस्था जी चारकोपला म्हाडा वसाहतीवर वसली, चारशे स्क्वेअर फीटामध्ये ती लोकं राहायचीत.
स्वतः राज्याचे मुख्यमंत्री चावी वाटप करायला आले होते. अकराशे स्क्वेअर फीटामध्ये त्या ठिकाणी राहायला गेले. बिल्डर त्यांना साडेसहाशे सातशे देणार होता. म्हणजे सर्वसामान्य माणसाला मोठी जागा आज त्या ठिकाणी मिळते आणि मुख्यमंत्र्यांना या विषयाची व्याप्ती, सर्वसामान्य सभासदांना होणारा लाभ लक्षात आला आहे. त्याच्यामुळं या गोष्टीला पाठबळ द्यायचं त्यांनी ठरवलं आहे आणि तेव्हाच त्यांनी श्वेतांबराच्या चावी वाटपात या विषयाला चालना देण्यासाठी, सरकारला सूचना देण्यासाठी माझ्या अध्यक्षतेखाली समिती नेमू असं जाहीर केलं होतं. त्याचं नोटिफिकेशन निघालं. आज समितीची तिसरी बैठक आहे. मुंबईमध्ये बैठक झाली पहिली, दुसरी बैठक कोकण विभागाचे डिव्हिजनल कमिशनर नवी मुंबईला झाली, आज तिसरी होते आणि नंतर चौथी आपण पुण्यात परवा एकवीसला, त्यानंतर नागपूर, नाशिक अशा बैठका करून या ठिकाणी या स्वयंपुनर्विकासाच्या संदर्भात सरकारने काय करायला हवं, काय सवलती दिल्या पाहिजेत, काय प्रॅक्टिकल अडचणी आहेत, नियमात काय बदल केले पाहिजेत, कायद्यात काय बदल केले पाहिजेत, पैसे उपलब्ध करण्यासंदर्भात आणखी काय भूमिका घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा तपशीलवार अहवाल माझ्या अध्यक्षतेखालील समिती राज्य सरकारला देणार आहे. आणि सरकारनं त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की जी आम्ही हाऊसिंग पॉलिसी करतोय त्याच्यामध्ये या आपल्या अहवालाचा अंतर्भाव करून त्या ठिकाणी स्वयंपुनर्विकासाला धोरणामध्ये आम्ही स्थान देणार आहोत. जास्तीच्या सवलती देऊन सर्वसामान्य माणसाला बिल्डरविना मोठं घर कसं मिळेल याची त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि सरकार त्या ठिकाणी काळजी घेत आहेत.